असं अलादीन का चिराग, खूप विविध प्रकारचे आयटम्स.
Good morning everyone. आजचा आहे आमचा चौथा दिवस दुबईमधला आणि आम्ही निघत आहे मुंबईसाठी. म्हणजे आज निघत आहे मुंबईसाठी, रात्री रात्रीची फ्लाईट आहे. पण आता आम्ही सिटी टूर करणार आहे, तिथे फिरणार आहे, तुम्हाला दाखवणारच आहे मी कुठे कुठे जाणार आहे. तर आता सगळी निघायची तयारी सुरू आहे. सगळ्यांनी बॅकपॅक करून ठेवलेलं आहे. बॅकपॅकची तयारी सुरू आहे. मंदार बॅकपॅक करत आहे. माझी बॅकपॅक झालेली आहे. तर हे बघा, मी रूम टूर काही पहिल्या दिवशी केला नव्हता, पण शेवटच्या दिवशी केलं तर सगळं अस्तव्यस्त झालेलं आहे. हे बघा, हे बाथरूम, आता दाखवत नाही. हे बघा बॉटल, बॉटलची कंडिशन बघून घ्या. स्टडी टेबल होता, लॅम्प, बाल्कनी उघडत नाही, नाही तर ते पण दाखवली असती. असा मोठा बेड होता, टीव्ही पण होता, पण टीव्ही आमचा जास्त तर कपडे सुकवासाठी यूज झालेला आहे. तर टिपिकल इंडियन थिंग्स तुम्ही पण समजू शकता आपण इंडियन्स कसे असतो. हा गिम्बल सेट करू राहिला कारण त्याला फोटो काढायला लागते कॉलेजचे, कॉलेजच्या फोनमध्ये. चलो तो मिलते हैं अभी, हम लंच के लिए जा रहे हैं. आता लंचसाठी जाणार. लंच झाल्यावर निघूया आपण सिटी टूरसाठी. तर हा व्लॉग पूर्ण बघा, तुम्हाला खूप मजा येणार आहे. याच्या या पण व्लॉगमध्ये आजच्या पण दिवशी तुम्हाला खूप मजा येणार अशी मी गॅरंटी घेतो. जेवण झाल्यावर आम्ही आलो आहे लॉबीमध्ये.
चेअर घेऊन बसा ना,
या सरांसोबत आमचं इंटरॅक्शन आहे थोडं.
हे घ्या दोन चेअर, ते चार.
सर फार्मसीचे सिनियर सर आहेत. तर इंटरॅक्शन झाल्यानंतर आम्ही बॅग घ्यायला वापस जाणार आहे रूममध्ये आणि बॅग घेऊन हॉटेलमध्ये चेकआउट करणार आहे.
आणि मी पी एच डीला होतो त्यावेळेला. तर मॅडमचा फोन आला होता आणि माझ्या मनात असं होतं की मी फक्त फार्मसीवाल्यांशी डिस्कशन करणार आहे, पण ओव्हरऑल बाकीचे पण फील्ड्सचे आलेले आहेत. तर एम बी ए, आर्किटेक्चर, अग्रिकल्चरचे पण आहेत माझ्या मते ना, फार्मसी, तर एव्हरीथिंग is open floor. म्हणजे पहिले मी असं करीन, you may ask questions to me.
Interaction आता तर झालेलं आहे. व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. तर सरांनी खूप छान प्रकारे आमच्यासोबत इंटरॅक्ट केलं, आमच्याबद्दल, आमच्या करिअरबद्दल सांगितलं, कशी तयारी करायला पाहिजे, कशी नाही, कोणते स्किल तुम्ही करायला पाहिजे, डेव्हलप करायला पाहिजे, ते सगळं सांगितलं. आता मी माझ्या फ्रेंडच्या रूममध्ये जात आहे. नंतर निघणार आहे. बा, हे दिसले.
अनिकेतची रूम. क्या बोलते अनिकेत, झाली का तयारी? याचा रूम टूर देऊन देऊ. कबर्ड, मिरर, बेड. हो, यांचं थोडंसं चांगलं वाटत आहे. यांचे लॅम्प थोडे अलग आहे. काय म्हणते देवांग?
राम राम.
नमस्कार, राम राम. बाथरूम, बाथटब पण आहे. चलो, थोडासा पाणी पी लेते हैं. फ्लिपची कॉम्पिटिशन लावू. तर पहिले माझी बारी. नाही जमली. पहिल्याच ह्याच्यात जमली, पहिल्याच ह्याच्यात जमली. ये रे देवा.
Double double.
ब दिवाळी एकच वेळा असते. देवांग पाय हा ठीक आहे, आता खालीच फेकू राहिला.
खतम.
मला टक्कर फिरवा एका ह्याच्यात नाही.
एक ही बार होता है.
टर फिरवते, टर. हा टर.
आई
कसं?
गेला रे.
अरे जमलं दोघीचे.
किस्मत चांगली आहे दोघांची.
टर फिरवते तो.
नंबर देवांक एवढा काफी वाढते.
अरे बाबा, इथं इथं नाही उभं करायची आहे.
तिथं करायचे म्हणजे
मला वरती
तुम्ही किती इझी टाकून राहिले तरी काय पडलं.
झाले बघ.
अनिकेत काय पडून दिले.
नव्हे, तुला खेळायचं नाही आहे काय? मधून चेकआउट करायला तर एक वेळा रूम चेक करून घेतो. चेकआउट करायच्या वेळेला रूम चेक करायची. काही राहिला असेल तर घेऊन घ्यायचं वापस. इकडे काहीच राहिलं नाही पाहिजे. बघा इकडचा व्ह्यू. अब नीचे चलते हैं, डायरेक्ट ग्राउंड फ्लोअर. हो, दुसरी बॅग मंदारची आहे. मी पण मीच घेऊन चाललो, कारण तो आहे नाही. तर घेऊन जाणार. चलो फिर.
करून राहिलं.
काय हो, हॉटेलमधून आम्ही चेकआउट केला आहे आणि आता निघत आहे. आपला बसची वाट पाहत आहे. बस आल्यावर आम्ही निघणार. चेकआउट करून we are leaving towards our bus. आता बसमध्ये जाऊ आणि आज आमचा सिटी टूर आहे, Dubai city tour. तर व्हेरियस सिटीज आम्ही एक्सप्लोअर करणार आहे, त्यांच्याबद्दल जाणून घेणार आहे, त्यांची इन्फॉर्मेशन इकट्ठा करणार आहे.
तर आज खूप नॉलेजेबल आणि इन्फॉर्मेशनवाला व्हिडिओ राहणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. दुबईच्या सिटीबद्दल तुम्हाला काही गोष्टी माहीत पडणार, तो स्टे ट्यून. टूर के लिए हमारा गाइड इंफॉर्मेशन देने भी लग गया.
ताकि हम चीज़ों को बराबर से कवर कर पाए, बैलेंस कर पाए। फिर हमारा लंच है और लंच के बाद दोबारा हमारा शॉपिंग का programme, ठीक है।
Total feet,
इन चीज़ों को हम केयर कर रहे हैं बराबर।
total paste, total feet.
और Dubai के बारे में, यूनाइटेड अरब Emirates के बारे में हम पूरी मार्केट की दास्तान अब शुरू करें।
Shopping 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 सगळं माझं शॉपिंगच चालू आहे. शॉपिंगच करायचे आहे ते फक्त शॉपिंग शॉपिंग सगळं खरेदून काढते. पैसे आहे का काय माहीत माहिती नाही. पैसे संपले, पैसे आहे नाही, शॉपिंग करायची आहे. भेटले सगळे, भेटले सगळे पैसे. आता गोल्डच्या दुकानात नेणार आहे. चॉकलेट घेऊनच तर सगळे पैसे खर्च झाले.
दुबई का जो शब्द है ना, दुबई शब्द जो है ना, ये काय से लिया है?
काय से लिया है भैया?
ये दो से लिया है।
दो से
तो ये जो पार्ट है अरेबिया का, जिसको हम अभी दुबई बोलते हैं, यहाँ पे बहुत ही ज़्यादा इंडिया के लोगों का एक प्रभाव रहा है।
अरेबिया का पार्ट. हाँ,
बहुत ज़माने से इंडिया के लोग इधर आते जाते रहे, Gujarat से, केरला।
because India is great.
ये हमारा कम्युनिटी में शेख है, इनका आइडिया जो शेख ने उन्होंने बोला कि इसको ये हमको पानी ये हमारे लिए गर्म होता है, लेकिन दुनिया में और किसी कंट्री के अंदर कंट्री का उद्योग डे बाय डे बहुत ही ज़्यादा बढ़ रहा है।
अरे अरे
उसका जो आइडिया है वो आप यहाँ पे लंच शुरू हो जाता है। आप लोगों के लिए लंच का सब एक अरेंजमेंट ये what together. इतनी गाड़ियाँ खड़ी करी, जितने घर में फैमिली मेंबर नहीं उससे ज़्यादा नौकर है घर। ये एक फैमिली की है, ये लेफ्ट साइड है, एक फैमिली के पास ओकेशनली गाड़ियाँ डेजर्ट में जाने की, पार्टी में जाने की, एग्जीबिशन में जाने की, फ्रेंड सर्कल में जाने, स्पीडिंग की, ऑफ रोडिंग की, सब अलग अलग। अब ये घर नया बन रहा है। घर नया बनाने का एक अपना।
तर पहिल्या लोकेशनवर आम्ही आलेलो आहे सिटी टूरच्या.
बाई काय रे?
बघा इथल्या
काय नाही आहे म्हटलं, सांगत ना तुला अजून पाचशे रुपये.
करीम बाईक, करीम बाईक आहे, इलेक्ट्रिक आहे वाटते.
अबे असं कुठून उचलून घेऊन जाते का हे? जेल लागली त्याले.
नाही, पैसे टाका लागते ना.
चला सांगितलं.
हो. बस में अभी आता दुसऱ्या लोकेशनवर जाणार आणि दुसरी लोकेशन दाखवणार, पण हे अंदरून आम्हाला शूट करता नाही आलं, कारण तिथं अलाउड नव्हतं.
हे घ्यायची सांगायचं.
कसं वाटलं अंदर जाऊन?
मस्त वाटलं एकदम. छान छान अ, अरेबियनचे त्यांचे काही मास्टरपीस, शोपीस ठेवलेले होते आणि आमचा सी हां मॅट वगैरे, जे की सोन्याचं पाणी वगैरे चढवलेलं होतं.
मॅट वगैरे.
आणि आम्ही सिटी टूर पण केला आणि त्यांचे घरं म्हणजे खूप छान होते. आणि अजून आमचं सिटी टूर चालू राहणार आहे, तुम्ही पण या.
चलो, तर आपण आलेलो आहे जुमेरा बीचवर. <laughs> इ- इकडे वेगळंच सीन दिसत आहे, पण दूर दूर आहे. ठीक आहे, आपण कॅप्चर नाही करू जास्त. एन्जॉय करू, <laughs> एन्जॉय करू, एन्जॉय. आता फोटोशूट चालू आहे, पहिले ग्रुप फोटो. हे कोणाला भेटले?
इला काय?
अं, प्रज्योतीला हे सी शेल मिळालेलं आहे आणि ही अंदर चाललेली आहे, म्हणजे मला तिने गिफ्ट दिलेलं आहे.
Very good, thank you so much. देखो गाइस, हमें क्या मिला ये देखिए, देखिए.
ये देखो, हाँ, दिखाओ दिखाओ. पर्ल नहीं मिला क्या?
नहीं यार.
वो वाटर पार्क नजर आ रहा है, नाम उसका है वाइल्ड
हे इकडेच आहे वॉटर पार्क, इकडे पोहळे.
काही सेवन स्टार हॉटेलचं वॉटर पार्क आहे.
असं म्हणजे काय झालं का अजून? तर मेकॅनिकल आलाय का मग?
स्काई डाइविंग एरिया, उसके पीछे ब्लू वाटर आइलैंड है और उससे जुड़ा हुआ शाहरुख खान का घर है। It is a freehold property. यहाँ पे फोर्टी परसेंट इंडियन लोगों का है, जो खजूर के नाम होते हैं उनके नाम के बिल्डिंग के नाम। और रूफ ये सारे विले है राइट साइड में जो सेल है। और प्राइस अगर आप पूछते हैं तो वो सब इंडियन इंग्लैंड के स्टैंडर्ड के हिसाब से कुछ करीब तुम्हारा अबाउट सिक्स पैंतीस करोड़ तक।
चालूच करून ठेवला यार.
यहाँ पे हेलीकॉप्टर लैंडिंग है। यहाँ यहाँ से आपको हर पाँच मिनट पे हेलीकॉप्टर दिखेगा जो तीन सौ आइलैंड देख में जाओ, वहां से आप लेक टावर जाओ, वहां से आप अपने मन मर्जी से even up to Abu Dhabi you can travel और you can go to Ras Al Khaimah also.
Dubai Marina येथे खूप स्टनिंग प्लेस आहे ही. खूप मोठ्या मोठ्या बिल्डिंग, यॉट्स, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या यॉट्स आहेत इथे. यॉट्स म्हणजे बोटचाच प्रकार असते किंवा बोट म्हटलं तरी चालेल. खूप सुंदर, खूप सुंदर प्लेस आहे.
पीछे निकालो ना, मैंने दी सगळे.
त्यांना इकडे दुबई मरीनामध्ये. चला मग, चल मग.